सिच्युएशन कशी पण असो, परंतु नाचणार.
एन्जॉय.
सबस्क्राईब.
सर्वांना नमस्कार.
जरूर जेजुरीवरून आल्यापासून वेडासारखं वागत आहे बघा. चड्डी दर्शन.
चड्डीवर येत आहे सगळे मस्त.
हा.
सर्वांना नमस्कार. अक्षय दाखवतो चमत्कार.
आतीवर नका मारू बस.
सबस्क्राईब और बेल आयकन दबा के जाओ.
हा. हा. तुला काय बोलाय?
मी पण येवी, मला पण येवे.
तू का आणू पेढा?
मला चिंच पेढा नबीजा चिक्की बस.
सगळे तुम्हाला झोपलेले दिसतील. सगळ्यांनी खूप मेहनत, सगळे जर मेहनत करून थकले आणि सगळे झोपले. रात्री 10 वाजेपासून सगळे सामान भरतात. मला पण खूप झोप आलाय, म्हणून मी पुढची व्हिडिओ सकाळी चालू करतो. Good bye.
काय ते टाकणार काय? बंद ठेव, बंद करून ठेव, बंद करून ठेव. बघू नका, बघू नका. चला. ये देखना है तो कल देखना पड़ेगा.
चॅनल.
I was a lonely silhouette, needed somebody to show the way. Yeah, I was a heartbeat with no sound till you came around. Yeah, you showed me colors, light in the darkness. You were the only thing I needed. Then we got older, but we stayed the same.
सकाळचे 7 वाजले, अजून आमचा
Swear that we never lost the flame.
16 किलोमीटरचा प्रवास बाकी आहे.
Nostalgia, you're an echo in my head.
आणि झोपेतून यांना उठवलं.
Oh, nostalgia, like a symphony of our memories. Oh, nostalgia, don't you ever slip away. Oh, nostalgia.
येडकोट येडकोट
जेजुरीला पोचले आम्ही, पोचले आम्ही.
पहिलं दर्शन आमचं जेजुरीला.
आता मी सकाळचे 8 वाजले, आता मी जेजुरीला चालले वर
रात्रीचा प्रवास खूप मस्त झाला, सगळे एन्जॉयमेंट खूप झाली.
जेजुरीला.
कसं दिसतो?
आणि हे आमचे प्रमुख पाहुणे मिताणीतून खास आमच्यासाठी.
मित्रांनो खास एकुलता एक लाखात
सगळ्यांना वाचवायला.
न.
दिल्लीला आहे ताज न मिताडीत आहे राज.
आणि आमचे कॉमेंट्री मॅन कुठे गेला? हे गायब होतो ना, मिस्टर इंडिया आहे आपला.
फायनल आम्ही जेजुरीच्या दर्शनाला.
गेला आम्ही गडावर, भंडारा पण घेतलाय. ढिंग बसले चप्पलाची, कोणाची हरवलं असेल सांगा, शोधून मिळेल.
ही आहे आपल्या मराठी सैनिक उमाजी नाईक यांची मूर्ती.
इथे वीरभद्रांची प्रतिमा लावली आणि देव हे पण आहे, त्या बघा नाव पण लिहिलं आहे वीरभद्र प्रसन्न. मुख्य महादरवाजाकडे पोचलेत.
आता आम्ही डायरेक्ट वरती येऊन डायरेक्ट दर्शनाला जाणार आहे. दर्शनावरून आल्यावर सगळे व्हिडिओ वगैरे काढणार आहे. आपण नंतर भेटूया.
उभं असताना हे काय दिसते बघा,
पोस्टर झूम कर.
मोफत दर्शन रांग काय करून ठेवलं यांनी, मोफत दर्शन रांग. हे आमची पब्लिक. हा, आता क्लायमेट चेंज झालंय, पाऊस पडायला लागला आता थोडा थोडा.
चला.
गाभाऱ्याच्या मध्ये चाललं म्हणून बंद. पंढरपूरला जाताना आता वारकरी पण आले जेजुरीचा मल्हारचे दर्शन घ्यायला.
आम्ही सगळं मल्हारचं दर्शन घेऊन सगळे आलेले आहेत. आता आम्ही खालती उतरत आहे, गडावरून खालती उतरत आहे. एकदम सुंदर दर्शन भेटलं आम्हाला, मजा देखील करायला भेटली.
या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे पिता शहाजीराजे यांची भेट झाली होती. हे बघा या ठिकाणी त्यांची
जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज के.
गडावरून हा दृश्य बघू शकता तुम्ही.
व्ह्यू म्हणजे दृश्य.
अतिशय
अजून
चला
आता मी पोहोचले दत्त मंदिरकडे. हे बघा, श्री क्षेत्र नारायणपूर.
आणि दत्त मंदिरकडे हा सीन बघा, सीन.
हा व्ह्यू बघा, डोंगरात ढग
ढग आलेले आहेत की ढगामध्ये डोंगर आले समजत नाही मिळत.
डोंगर समजतच नाही.
भारी सीन झालाय. याला आम्ही बसमध्ये नुसतं चापराटत नाही, हा असा वागतो म्हणून चड्डीवर चाललंय बघा.
जेजुरीहून सापडला मला एक.
पाऊस आला, पाऊस आला, चला. आम्ही पटापटा सगळे जे स्टॉप आहेत ना सगळे घेत आहेत, कारण की आम्हाला लवकरात लवकर एकविराला जायचं आहे.
जेजुरीवरून आल्यापासून वेडासारखं वागत आहे बघा, चड्डी दर्शन.
चड्डीवर येत आहे सगळे मस्त.
हा होता होता आले पाच डबल डबल.
प्रतिबालाजी आता बघणार कसं आहे प्रतिबालाजी.
दर्शन घेण्यासाठी चाललो आता मी.
प्रतिबालाजीला पहिल्यांदा चाललो मी पण, बघूया हो का.
आणि मी पण
प्रतिबालाजी जाताना एंट्री बघा, एंट्री किती सुंदर दिसते.
खूप भारी आहे. आम्ही जेवून आलो प्रतिबालाजीला. आता फोटो पडण्यासाठी आलो. फोटो पडल्यानंतर आम्ही जातील. मंदिरामध्ये मोबाईल अलाउड नाही मिळत म्हणून भारी भारी व्ह्यू आहे मंदिरात ना.
चित्रकला शिल्पकला भारी होते त्यांच्या, एक उत्कृष्ट असं.
आणि मूर्ती पण हो
आणि एक तो दांडा आहे ना मोठा, पूर्ण तांब्याचा आहे पूर्ण तो. तुम्हाला दांडा दाखवतात लांबून दिसला तर तिकडून दिसेल, तिकडून दिसत नाही देव.
नाही दिसत, नाही दिसत.
आता इकडून मध्येच अलाउड नाही मिळत ना मोबाईल
तुम्ही इथूनच बघू शकता किती सुंदर दिसते. आणि एवढी स्वच्छतेवरती आणि लक्ष देतात ना बारीकीने.
आणि
बघा चप्पल सुद्धा गाभाऱ्यात काय बाहेर पण नाही, बाहेर पण नाही चप्पल घालून देत, एवढी बारीकीने सफाई.
बाहेर पण चालत. आणि जेवून आल्यावर आम्ही भरपूर फोटो देखील काढले, फोटो देखील उत्कृष्ट येतात. आणि
स्वच्छता जर बघितलं तर अतिम अप्रतिम असं वाटतं की इथे झोपून जाऊ.
हा तुम्ही त्या जागी
आम्ही 1 वाजेपासून निघालेले. आता किती वाजले?
तिकडे मारामार लागली म्हणून ट्रॉफिक लागली.
आता 3:30 वाजले. 3:30 वाजता आम्ही प्रदेश शिर्डीला पोहोचले.
किंवा काय खायला पण नाही देत.
वातावरण पण असं आहे, काय खायचं मन पण नाही करत.
आणि इकडे मुलाला हकरी पण लागली आहे. हकरी लागले ना, पवन उलटे करून करून घोडे घेऊन घेऊन टाकलेला आहे.
तेच तर ट्रॅफिक झोन मारली.
वाकू नको, मग दुसरंच मन होते करायचं.
हा.
आता आम्ही निघणार.
ए सर्वजण आले का?
आता आम्ही चाललो एकविरेला.
अक्षय चालला कसं आहे, मला हगरी सुटला, हगरी सुटला आणि खाते तोच खातो आणि आम्हाला पण खावडतो. हे बघा.
आमचा स्पॉन्सर अक्षय भाऊ.
आता मी चाललो कुठे?
आम्ही सांगणार नाही, तुम्हीच बघा.
तुम्हीच बघा.
पुढे बघा, माहिती पडेल.
बघा.
आहे आहे एकविरा माऊलीचा.
आम्ही कारल्याला पोहोचले आहेत आणि आई एकविरा आईच्या पायथ्याशी, मंदिराच्या पायथ्याशी आलेले आहेत आणि इकडे रूम घेतला. तर रूम बघायला एक जण गेलाय, तर पाऊस आहे ना म्हणून सगळेजण बसमध्ये बस. तर एक जण शिवंगबारी तो रूम बघायला गेलाय.
आल्या आल्या आम्हाला पाऊस लागला, हे आम्हाला दुःख आहे, परंतु आम्ही मजा करणार. साईडला डीजे पण आहे.
सिच्युएशन कशी पण असो,
सिच्युएशन कशी पण असो, परंतु नाचणार.
एन्जॉय.
सबस्क्राईब.
सर्वांना नमस्कार.
सर्वांना नमस्कार. अक्षय दाखवतो चमत्कार. बाबा.
आमची ही रूम फक्त जेवण करण्यापुरते आणि इथे सकाळपर्यंत दर्शन घेतल्यानंतर चेंज.
आम्हाला रूम भेटलेली आहे. ही रूम छोटी दिसते कारण की ही रूम फक्त जेवण करण्यासाठी घेतलाय, कारण की आता आम्हाला फक्त हा दिवस काढायचा आहे, रात्री फक्त जेवण करायचं आहे फक्त, कारण की आम्ही उद्या विलाला जाणार आहे. हा फक्त उद्या दर्शनाला जाणार सकाळी 5 वाजता, हे 4 वाजता म्हटलं उठतील.
अक्षय बापले कुक आहेत कुक. राजभाऊ यांना सांभाळायला दिलंय कुकची पदवी. आता रात्रीचे 12:30 वाजले. नाचून सर्वजण थकले म्हणून लवकरात लवकर झोपून गेले, कारण की आम्हाला पण उद्या जायचंय आई एकविरेच्या दर्शनाला आणि त्यासाठी आम्हाला लवकर झोपायचं होतं. आणि पुढची व्हिडिओ पाहण्यासाठी part 2 बघा तुम्ही, त्यामध्ये तुम्हाला कळेलच की किती मज्जा येईल. भेटूया पुढच्या पार्टमध्ये, पुढच्या व्हिडिओत. Good night.